नमस्कार. द्राक्षामध्ये छाटणी नक्की कधी घ्यावी? साधारण आपल्याला द्राक्षबागा ह्या जानेवारीपासून तर नंतर अगदी मार्च एंडपर्यंत ह्या माल खाली होत असतो आणि मग त्याच्या छाटण्या ह्या आपण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेत असतो. आणि याच्यात असं लक्षात आलं की आपण जर सप्टेंबरमध्ये बाग छाटणार असू तर ती छाटणी आपल्याला मार्च किंवा एप्रिलमध्ये घ्यायची असते, अगदी त्याच्या अगोदर घेऊनही चालत नाही. त्याच्यामुळे जानेवारीमध्ये जी बाग आपण छाटतो त्या बागेला चांगल्या पद्धतीने विश्रांती काळ आपल्याला देता येतो, चांगला तानाची प्रक्रिया करता येते. आणि ही म्हणजे म्हणजे जी बाग ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये संपलेली आहे तिला कोणत्या पद्धतीने ट्रीटमेंट द्यायची किंवा तिला कुठल्या पद्धतीने ताण द्यायचा, नंतर जी बाग ही मार्चमध्ये संपलेली आहे किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात संपलेली आहे तिच्यासाठी काय करायचं हे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ. पहिल्यांदा समजून घेऊ की बाग ही जानेवारीमध्ये संपली. जानेवारीमध्ये बाग संपल्यानंतर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितल्या पद्धतीनं आपण विश्रांती काळामध्ये तिची जी काही शक्ती गेलेली आहे ती भरून काढण्यासाठी आपण खाली खतं दिली, वरून फवारे दिले, खालून बेसल डोस दिला आणि चांगलं पाणी दिलं. आणि जोपर्यंत आपल्याला ताण द्यायचा नाही तोपर्यंत त्याला पाणी द्या, त्याला फवारे द्या, त्याला खत द्या आणि झाडाला ताकद द्यायचा प्रक्रिया चालू करा. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चचा काही भाग किंवा फेब्रुवारी एंडपर्यंत ही प्रक्रिया चालू राहील. साधारणपणे काळ्या जमिनीमध्ये एक महिना आणि हलक्या जमिनीमध्ये एक 15 ते 20 दिवस ही चांगला ताण बसायला लागतात. चांगला ताण बसल्याशिवाय बाग ही चांगल्या पद्धतीने फुटत नाही असा आमचा प्रॅक्टिकल निष्कर्ष आहे. त्याच्यामुळं काळ्या जमिनीमध्ये अगदी एक महिन्यापर्यंत आणि हलक्या जमिनीमध्ये एक कमीत कमी 15-20 दिवस चांगला ताण बसून पानं पिवळी झाली पाहिजे, पानं गळायला सुरुवात झाली पाहिजे. अशा बागेमध्येच आपल्याला खरड नंतर चांगली फूट मिळते असं लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं पहिल्या टप्प्यात जी बाग आपली खाली झाली होती तिला आपण विश्रांती काळामध्ये ट्रीटमेंट केली आणि पुढे आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार समजा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात छाटायचं आहे तर म्हणजे फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये किंवा फेब्रुवारी एंडला आपण काय करू शकतो, ताणाला सुरुवात करू शकतो. त्यावेळेला तुम्ही बेसल डोस टाकलेला आहे खाली, त्या त्या निमित्ताने जी काही मुळी तुटते तिच्यामुळे ताण तयार होतो. आणि त्याच वेळेला आपण इथरेल साधारणपणे 5 मिली प्रति लिटर इथरेल, त्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट 10 ग्रॅम प्रति लिटर असं टाकून या पानावर मारायचं आहे, जेणेकरून ह्या पानांना अजून ताण बसण्याची प्रक्रिया वाढते. इथिलीन मारल्यामुळं ॲब्सिसिक ॲसिड तयार होतं आणि ॲब्सिसिक ॲसिड हे ह्या वेलीमध्ये ताण तयार करणारं म्हणजे घटक आहे. त्याच्यामुळं ही प्रक्रिया चांगली वेगाने होण्यासाठी आपल्याला इथरेलचा वापर करणं गरजेचं आहे. आणि मग साधारणपणे पूर्ण ताण बसल्यानंतर आपण छाटणी घ्या. छाटणी कशी घ्यावी, त्यात काय काळजी करावी हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता दुसरा टप्पा की माझी बाग 15 मार्चच्या पुढं 1 एप्रिलपर्यंत खाली झालेली आहे. मग याच्यामध्ये असं लक्षात आलं की इथं आपल्याला ताण द्यायचं म्हटलं तरी ताण देता येत नाही, त्यामुळं इथं ताण देऊन बाग पुढे मागं फुटणे, त्याच्यानंतर कमी फुटणे, वीक फुटणे, डोळे जळणे अशी गोष्टी आपल्या लक्षात आल्या. त्याच्यामुळं अशा बागांमध्ये ताण देऊ नका. काय करा, जस्ट आपण पाणी देत राहा आणि आपल्याला जे काही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काही बाग छाटायची तिथं बाग छाटून घ्या. ताण न देता जर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण बाग माल खाली झाल्या झाल्या छाटली तर ती अधिक चांगली फुटते आणि तिच्यामध्ये ह्या उष्णतेमध्ये सुद्धा आपल्याला पाहिजे तेवढ्या फुटी मिळतात. म्हणून ती आपण कुठलाही ताण न देता पाणी देत राहायचं आहे, खतं देत राहायची किंवा फवारे द्या आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण ती बाग छाटून लगेच फोडून घ्या. तर अशा पद्धतीनं खरड छाटणीचे हे दोन टप्पे, एक अगदी जानेवारी फेब्रुवारीमध्ये खाली झालेली बाग आणि तिला कसं करायचं, आणि दुसरं म्हणजे एकदम उशिरा खाली झालेली बाग मार्च एंड किंवा एप्रिलमध्ये तिच्यासाठी कसं खरडचा निर्णय घ्यायचा हे आपण पाहिलेले आहे. धन्यवाद.